कुणी जायचं नाही. आतमध्ये जे अधिकारी भेटतील त्या अधिकाऱ्यासोबत मी चर्चा करून पुन्हा वापस येणार आहे. त्यांचं पाठपुरावा केलाय त्या पाठपुराव्याचं पत्र घेऊन मी अधिकृत इथं येईल. तुम्हाला मी पत्र वाचून दाखवेल, मग आपलं आंदोलन संपलं. तोपर्यंत कुणी जाऊ नका. गाडी एक 5-10 मिनिटं थांबा.
काय मागणं आहे तुमचं? कशासाठी तुम्ही निदर्शनं करता येते?
प्रहार जनशक्ती पक्ष तथा प्रहार अपंग संघटनेचे संस्थापक अध्यक्ष वंदनीय बच्चू कडू यांच्या आदेशानुसार आज शुक्रवार दिनांक 12 डिसेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर दिव्यांगांच्या विविध प्रश्नावर आणि मागण्यावरती हे एकदिवसीय लक्षवेधी आंदोलन पुकारण्यात आले आहे. या आंदोलनामध्ये आमच्या प्रमुख मागण्या म्हणजे खासदार आणि आमदार यांच्या फंडामधून दिव्यांगांचा 5% निधी खर्च केला पाहिजे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत शासनाने निर्णय घेतलेले 2,500 रुपये सरसकट दिव्यांगांना मिळाले पाहिजेत. तसेच जिल्हा नियोजन कृती आराखड्याअंतर्गत बजेटमधून 1% निधी दिव्यांगासाठी खर्च झाला पाहिजे. संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत जी वयाची मर्यादा आहे ती 18 वर्षापासून सुरू झाली पाहिजे आणि जी उत्पन्नाची अट आहे ती उत्पन्नाची अट 50,000 ऐवजी 1 लाख रुपये केली पाहिजे. या मागणीसाठी आमचं हे आंदोलन सुरू आहे.
काय निवेदन वगैरे दिलं तुम्ही आतमध्ये?
नाही, निवेदन द्यायला आता आम्ही जातोय जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये.
तुम्ही याच्या अगोदर काही पत्रव्यवहार केला होता का?
पत्रव्यवहार केलेला आहे, परंतु हे आंदोलन राज्यस्तरीय आहे, लक्षवेधी आहे आणि सध्या नागपूर येथे हिवाळी अधिवेशन सुरू असल्यामुळे शासनाने दखल घेऊन आमच्या निर्णयाची अंमलबजावणी करावी अशी मी शासनाला याद्वारे विनंती करतो.
किती लोक आहे आजच्या आंदोलनमध्ये?
एक अंदाज म्हणजे 100 ते 200 लोक या आंदोलनाला असतील.
कुठून कुठून आले?
संपूर्ण जिल्हा आणि शहरातील सर्व प्रकारचे दिव्यांग म्हणजे अस्थिव्यंग, मुकबधीर, अंध या सर्व प्रकारातले हे दिव्यांग आहेत. अधिवेशन सुरू आहे, अगदी शांततेच्या मार्गाने आमचं आंदोलन सुरू आहे. संपूर्ण राज्यभर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर लोकशाही पद्धतीने आंदोलन सुरू आहे. शासनाने दखल घेतली पाहिजे. विशेष म्हणजे मागणी आमची कोणतीही गैर नाही. ही मागणी शासन निर्णित आहे. म्हणजे जे निर्णय शासनाने घेतलेत त्या शासन निर्णयाची अंमलबजावणी करावी अशी आमची मागणी आहे. त्याच्यामुळं अगदी लोकशाही पद्धतीने आमच्या या मागण्या आहेत. शासनाने या मागण्या आमच्या त्वरित अंमलबजावणी करावी, नसता बच्चू कडूंची स्टाईल ही प्रहार स्टाईल असते आणि प्रहार स्टाईलनी रस्त्यावर उतरून आंदोलन होईल.
तुमचं पूर्ण नाव सांगा.
शिवाजी गाडे, जिल्हाध्यक्ष, प्रहार अपंग क्रांती, छत्रपती संभाजीनगर.